ठरलं तर मग या मालिकेत आजचा भाग. आज प्रियाच्या हट्टीपणावर सायलीचा संयम सुटतो आणि ती ठरवते एक खास उपक्रम, घरच्या बागेची सुरुवात. दरम्यान अर्जुन आणि सायली आखतात साक्षीच्या घरात शिरून पेंडंटचा तुकडा शोधायची योजना. काय सापडेल त्यांना आणि प्रिया कशी करेल प्रतिक्रिया? पहा आजचा भाग.
सायली, अर्जुन आणि चैतन्य रूममध्ये सोन्याच्या तुकड्यांबद्दल बोलत असतात. त्यावेळी चैतन्य म्हणतो, पेंडंटबद्दल अजून काही माहिती आहे का आपल्याकडे? सायली म्हणते, एवढंच मिळालं की पेंडंटचं वजन किती आहे, ते कुणी बनवलंय, त्याचं कारागिरीचं नाव काय आहे आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला ते विकत घेतलं गेलं. चैतन्य धक्का खातो आणि म्हणतो, काय काय? एक मिनिट, तारीख का म्हणाली सायली वहिनी? सायली म्हणते, आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी. चैतन्य धक्क्याने म्हणतो, आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी? अर्जुन म्हणतो, हो, काय झालं, इतका धक्का का बसलाय? चैतन्य म्हणतो, अरे ही तर साक्षीची जन्मतारीख आहे. हे ऐकून अर्जुन आणि सायली दोघेही धक्क्यात येतात. अर्जुन म्हणतो, व्हॉट? आणि सायली म्हणते, काय? आणि दोघं आश्चर्याने एकमेकांकडे पाहतात. तेवढं चैतन्याला एक जुना प्रसंग आठवतो. फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की चैतन्य आणि साक्षी एकत्र राहत असतात. एकदा चैतन्य रूममध्ये पॉवर बँक शोधत असतो तेव्हा साक्षी विचारते, ओ स्वीट हार्ट, पॉवर बँक मिळाली का माझी? चैतन्य म्हणतो, नाही, पॉवर बँक नाही, पण इथे जे भंगार गोळा करून ठेवलंय त्यात बघ मला काय सापडलं. चैतन्य साक्षीला एक जुना फोटो दाखवतो आणि हसून विचारतो, कसला हा जुना पुराणा फोटो? साक्षी मस्तीने त्याच्या हातावर हलकं मारते आणि म्हणते, भंगार काय म्हणतोस? चैतन्य तिला माफ करत म्हणतो, सॉरी यार, मी कधी पाहिलंच नव्हतं चेहरा म्हणून ओळखलंच नाही. साक्षी म्हणते, हा माझ्या आईचा फोटो आहे. चैतन्य पुन्हा म्हणतो, सॉरी यार, खरंच माहीत नव्हतं. साक्षी हसत म्हणते, मला माहिती आहे. खरं सांगू का चैतन्य, मला अजिबात काही आठवत नाही. मी खूप लहान होते जेव्हा आई मला सोडून गेली. पण सगळे म्हणतात की ती खूप साधी, सरळ, चांगली बाई होती. कालिंदी. ती खूप छान दिसायची. चैतन्य हसून म्हणतो, कालिंदी एकदम सुंदर दिसते. तेव्हा साक्षी थोडी चिडून म्हणते, ए, ती कालिंदी शिखरे नाही, ती तिचं माहेरचं आडनाव वापरत होती, कालिंदी महाडिक.
पुन्हा वर्तमानात परतल्यावर चैतन्य सायलीकडे बघून विचारतो, सायली वाहिनी, त्या बाईचं नाव काय म्हणालीस तू? सायली आठवून म्हणते, कालिंदी. अर्जुन लगेच म्हणतो, हो कालिंदी. दोघं एकमेकांकडे पाहतात आणि एकत्रच म्हणतात, कालिंदी महाडिक.
चैतन्य धक्का खाऊन म्हणतो, कालिंदी महाडिक? सायली विचारते, त्याचं काय? चैतन्य उत्तर देतो, हेच तर साक्षीच्या आईचं नाव आहे, तिचं लग्नाआधीचं आडनाव. अर्जुन आत्मविश्वासानं म्हणतो, फॅन्टॅस्टिक, आता सगळे डॉट्स आपोआप जुळत आहेत. सायली, चैतन्य आणि अर्जुन तिघेही एकमेकांकडे पाहून खूप आनंदी होतात. अर्जुन म्हणतो, साक्षीच्या डिझाईनचं पेंडंट म्हणजेच साक्षी शिखरे आणि जिच्याकडून तो पेंडंट मिळाला कालिंदी महाडिक, ती म्हणजे साक्षीची आई आणि तिच्या वाढदिवसासाठीच तिने तो पेंडंट दिला होता. दुसऱ्या बाजूला प्रिया हे सगळं लपून छपून ऐकत असते.
आत सायली म्हणते, कोल्हापूर हे साक्षीचं आजोळ असेल का?
बाहेर प्रिया कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत राहते. आत अर्जुन मान हलून सायलीला हो म्हणतो आणि चैतन्य म्हणतो, साक्षीच्या तोंडून मी एक दोन वेळा कोल्हापूरचा उल्लेख ऐकलेला आहे. सायली म्हणते, म्हणजे आपल्याला वाटत होतं की जे वेगवेगळ्या ठिकाणाहून रस्ते निघालेत ते सगळे शेवटी साक्षीकडेच येऊन थांबले. अर्जुन, सायली आणि चैतन्य तिघंही हे ऐकून खूप खुश होतात. पण बाहेर प्रिया अजूनही चोरून ऐकण्याचा प्रयत्न करतच असते. आत अर्जुन आत्मविश्वासाने आणि आनंदाने म्हणतो, साक्षी महिपत शिखरे. हे ऐकून बाहेर प्रिया घाबरते. सायलीनं साक्षीचं नाव का घेतलं? केसबद्दल नवीन काही यांच्या हाती लागलं की काय? तेवढ्यात कल्पना तिच्या खोलीतून बाहेर येते आणि खाली जात असताना तिची नजर प्रियाकडे जाते. ती म्हणते, तन्वी. तन्वी शॉक होते आणि कल्पनाकडे येते. घाबरत म्हणते, आई. कल्पना विचारते, काय चाललंय तुझं? जोरात आणि रागाने आवाज करते. खोलीत आत अर्जुन, सायली आणि चैतन्यला हा आवाज ऐकू येतो. बाहेर कल्पनाला प्रिया खोटा बोलत सांगते, अगं मी तुलाच शोधत होते, तू खोलीत दिसली नाहीस म्हणून वाटलं अर्जुनच्या खोलीत असशील म्हणून मी. तेव्हा कल्पना चिडून म्हणते, म्हणून असं दरवाजाबाहेर कान लावून ऐकायचा प्रयत्न करत होतीस? हे सगळं अर्जुन आणि सायलीला आत ऐकू येत होतं. कल्पना पुढे म्हणते, तन्वी, असं चोरून कोणाचं बोलणं ऐकायचं नसतं ग, तुला माहीत नाही का? प्रिया घाबरते आणि म्हणते, नाही नाही आई, मी चोरून वगैरे ऐकत नव्हते, खरंच मी तुलाच शोधत होते. प्रिया थोडी इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणते, ठीक आहे, तू फक्त मलाच बोल, नाहीतर ह्यांचं म्हणजे नवरा बायको खोली बंद करून तासन तास गप्पा मारत बसतात, ते चालतं तुला पण. पण यावेळेस कल्पना तिच्या बोलण्यावर अजिबात आली नाही. कल्पना शांत पण ठामपणे म्हणते, तन्वी, या घरात प्रत्येकाला त्यांची प्रायव्हसी आहे.
हे ऐकून प्रिया अधिकच गोंधळते. कल्पना पुढे म्हणते, आता उद्या जर तुझं आणि अश्विनचं बोलणं कोणीतरी खोलीबाहेर चोरून ऐकलं तर तुला चालणार आहे का ते? आता अर्जुन म्हणतो, हा मम्माचा आवाज आहे ना? बाहेर कल्पना प्रियाला म्हणते, बघ, त्या मुलीची चूक मी कधीच पोटात घालणार नाही, पण तू आता तिच्यापेक्षा मोठी चूक करू नकोस. हे ऐकल्यावर प्रिया काही बोलण्याच्या अवस्थेत राहत नाही. फक्त तिचं तोंड पाहण्यासारखं होतं. कल्पना रागाने ओरडून म्हणते, अर्जुनच्या बायकोशी ना तुझा पटत आहे ना माझा, म्हणून मी तुझ्या या वागणुकीला कधीच पाठीशी घालणार नाही, कळलं का? प्रिया घाबरून थोडी हादरून म्हणते, आई, तुला खरंच वाटतं का की मी? तेवढ्यात अर्जुन, सायली आणि चैतन्य बाहेर येतात. अर्जुन आश्चर्याने विचारतो, मम्मा काय झालं? तेव्हा कल्पना तन्वी प्रियाकडे बघून सांगते, तन्वी तुमच्या दाराच्या बाहेर चोरून ऐकण्याचा प्रयत्न करत होती. हे ऐकून प्रियाचं तोंड खाली जातं. अर्जुन, सायली आणि चैतन्य तिघही धक्क्यात जातात. अर्जुन म्हणतो, वाव, फॅन्टॅस्टिक. नाही म्हणजे ही गोष्ट आम्हाला आधीच माहीत होती, पण आता मम्मालाही कळली. कल्पना अर्जुनकडे बघून शांत पण ठामपणे म्हणते, मी तिला समजावलेलं आहे, पण आता घरचे वाद वाढवायचं काहीच कारण नाही. थोडीशी तरी डिग्निटी ठेवा. तेव्हा अर्जुन हसून म्हणतो, तन्वी, हे तुझ्यासाठी होतं, आमच्यासाठी नव्हे हो. बाजूला सायली आणि अश्विन हसणं थांबवायचा प्रयत्न करत असतात. प्रिया मात्र बिचारीसारखी चेहरा करून कल्पनाला सांगते, आई, माझ्यावर विश्वास ठेव. कल्पना रागाने हात दाखवते आणि तन्वीला शांत राहायला सांगते आणि न बोलता निघून जाते. तेवढ्यात अर्जुन थोड्या मस्ती करत म्हणतो, कुत्र्याचं शेपूट ते वाकडं ते वाकडंच, असंच मी म्हणालो असतो. तन्वी रागाने अर्जुनकडे पाहते. पुढे अर्जुन पुन्हा म्हणतो, पण ते कुत्र्यावर अन्याय होईल ना? बाजूला सायली आणि चैतन्य दोघंही हसायला लागतात. अर्जुन सुद्धा हसत म्हणतो, किती क्यूट असतात ना ते. तन्वी तोंड वाकडं करते. सायली शांतपणे म्हणते, आणि मुलं मुळात इमानी आणि प्रामाणिक सुद्धा असतात. चैतन्य मजा घेत म्हणतो, अर्जुन, तुझ्याकडे लहानपणी एक बाहुलं होतं ना, असं किती वेळा तोंडावर पडलं तरी पुन्हा उभं राहायचं. अर्जुन आणि सायली जोरात हसतात. चैतन्य हसतच म्हणतो, माझ्याकडे पण एक होतं, मी त्याला निर्लज्ज बाहुलं म्हणायचो. तन्वी चिडून तिकडून निघून जाते. तेव्हा अर्जुन तिच्या पाठीमागे मस्तीने म्हणतो, निर्लज्जच आहे.
तिघंही पुन्हा खोलीत जातात आणि दरवाजाला कडी लावतात. आज सायली थोड्या चिंतास्वरात म्हणते, मग तन्वीने आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? आपण एवढा महत्वाचा पुरावा शोधलाय, तिला हे कळायला नको. अर्जुन हुशारीने म्हणतो, I don't think so. ती ऐकली असती तर अशी गप्प राहिली नसती. उलट चार गोष्टी ऐकवल्या असत्या तिने आपल्याला. चैतन्य लगेच मान डोलावत म्हणतो, बरोबरच आहे.
आणि पुढे म्हणतो, बरं काही असो, मी निघतो आता. आज जे काही आपल्यात चर्चा झाली ते सगळं मी नोट डाऊन करतो. अर्जुन म्हणतो, राईट, चल ग्रेट चैतन्य, बाय.
ते असं चैतन्य म्हणतो आणि बाहेर पडतो. दुसऱ्या बाजूला तन्वी आपल्या खोलीत जाते, चिडलेली आणि खवळलेली. ती तावातावाने बोलू लागते, त्या कल्पीला नको तिकडे तडमडायचं. काय कारण होतं? नको तिकडे अक्कल पाजळायची गरज होती का? मी आहे ना अजून पूर्वीसारखी गोड गोड बोलून गोंजारून घेणारी, पण आता नाही. हे झेपत नाहीये मला. इतके महिने मी छान सून म्हणून नाटक केलं, पण आता आता नाही सहन होत. इथे त्या सुभेदारांचं थोबाड जरी दिसलं ना तरी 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 संताप उसळतो माझा, पेशन्स संपतो माझा. पण एकदा का त्या सुभेदारांची इस्टेट माझ्या नावावर झाली ना, मी एकेकाला अशी लाथ मारीन ना सरळ घराबाहेर. इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या खोलीतच असतात. सायली विचारत म्हणते, चैतन्य भाऊजींना साक्षीच्या वैयक्तिक गोष्टी माहिती आहेत हे आपल्या फार उपयोगाचं ठरतंय ना? अर्जुन मान हलवत म्हणतो, हो हो, ते कालिंदी महाडिकचं कोड तर सुटलं, पण अ, अजून एक प्रॉब्लेम आहे. सायली विचारते, कसला? अर्जुन म्हणतो, हा सोन्याचा तुकडा साक्षीच्या आईनं तिच्या बर्थडेच्या दिवशी घेतलेला हे आपल्याला कळलं, पण अ, आता कोर्टात हे सिद्ध कसं करायचं की साक्षी आजपर्यंत तोच पेंडंट वापरत होती आणि तो तुटून त्याचाच तुकडा आपल्याला आश्रमात सापडला. सायली म्हणते, पण मग हे सिद्ध कसं करायचं? अर्जुन विचारात म्हणतो, हा तुकडा त्या उरलेल्या पेंडंटशी मॅच करायला हवा, पण अ, साक्षीकडे खूप दागिने असतील. एखादा पेंडंट तुटला की त्याचा तुकडा तिने का ठेवायचा? तिने फेकून दिला असणार. सायली विरोध करते, काय ही काय? अ, असं हिरे जडित पेंडंट कोणी तुटलं म्हणून टाकून देईल का? तिने ठेवलेलाच असेल, वापरत नसेल तरी ठेवून दिला असेल, ते महागडं आहे. अर्जुन म्हणतो, महाग तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी, माहीपत शिखरेच्या मुलीसाठी काही फरक पडत नाही त्याला. सायली म्हणते, पण तरीसुद्धा तिने तो पेंडंट स्वतःकडे ठेवला का हे शोधायचा प्रयत्न करायलाच हवा ना. अर्जुन म्हणतो, अवश्य करूया आपण. पण मग अर्जुन थोडा थांबून म्हणतो, पण जरी तो पेंडंट आपल्याला सापडला तरी अजून एक प्रॉब्लेम आहे. सायली म्हणते, आणखी एक? अर्जुन हम्म करत म्हणतो, तुला आठवतं का आपण आश्रमात गेलो होतो
तेव्हा तिथे जे काही सापडलं होतं ते सगळे पुरावे आपण पोलीस स्टेशनमध्ये सबमिट केले होते आणि नंतर त्या पोलीस स्टेशनच्या शोरूममध्ये आग लागली होती आणि आपले सगळे पुरावे जळून गेले होते. सायलीला ते जुने क्षण आठवतात. ती मागच्या आठवणींमध्ये जाते जिथे ती अर्जुनला विचारते होती, अहो नक्की काय झालं? कुठल्या आगीबद्दल बोलत होतात? अर्जुन म्हणतो, पोलीस स्टेशनच्या शोरूममध्ये आग लागली आणि आपण सबमिट केलेले सगळे पुरावे नष्ट झाले. हे आठवून सायली मान हलवते.
अर्जुन पुढे म्हणतो, फक्त हा सोन्याचा तुकडा आणि ते व्हिजिटिंग कार्ड हेच आपण जवळ ठेवलं होतं म्हणून वाचलं. पण मग तो गंभीर होऊन म्हणतो, पण आता कोर्टात हे सांगायचं तरी कसं की आपण हे दोन पुरावे का स्वतःजवळ ठेवले होते? सायलीचं चेहऱ्यावर टेन्शन दिसतं. अर्जुन म्हणतो, जरी तो पेंडंटचा तुकडा याच तुकड्याशी मॅच झाला तरी तो कोर्टात प्रूफ म्हणून चालवायचा म्हणजे? अर्जुन आणि सायली दोघंही विचारात पडतात.
दुसऱ्या दिवशी सकाळी सायली किचनमध्ये पालकची भाजी कापत असते. तिच्या मनात विचार चालू असतो, साक्षीनं ते तुटलेलं पेंडंट ठेवले असेल की टाकून दिलं असेल? जर ठेवलेलं असेल तर ते तिच्या घरात कुठेतरी असेल, पण माहिपतच्या घरात शिरणं शक्यच नाही. तेवढ्यात विमल जवळ येते आणि म्हणते, सायलीताई, हे बघा किती भाजी शिल्लक राहिले. सायली म्हणते, पूर्वी केलेली वांगी बटाट्याची भाजी पण संपली नव्हती ना? विमल म्हणते, हो ना, तुम्ही गवारची भाजी केली होती तेव्हा घरातल्या सगळ्यांनी आवडीनं खाल्ली होती. फक्त. विमल तिथे थांबते. सायली विचारते, फक्त काय? विमल सांगते, फक्त तन्वीताईंनी अजिबात ती भाजी घेतलीच नाही. त्यांना त्यांच्या आवडीच्या भाज्या नसल्या की त्या हातही लावत नाही. त्या ऑनलाईन पिझ्झा मागवतात आणि तेच खातात. त्यांच्या वाटणीचं जेवण कायम शिल्लक राहतं. सायली रागानं म्हणते, तिला एवढं पण कळत नाही का? तिच्या वाटणीची ही भाजी कोणी ना कोणी शिळी झाल्यावर तरी खाणार आहे, नाहीतर ती वाया जाणार. आपल्या घरात आपण अन्न अजिबात वाया जाऊ देत नाही आणि आता मला प्रियाला सांगायलाच लागणार आहे. विमल घाबरत म्हणते, सायलीताई जाऊ द्या ना, त्या नेहमी तसंच करत राहणार. पण सायली आता चिडली असते. ती ताडकन प्लेट आणि चमचा घेते आणि वाजवत हॉलमध्ये येते. विमल मागून धावत येते, सायलीताई, सायलीताई. घरातले सगळे हॉलमध्ये जमा होतात. प्रिया ओरडते, थांब, काय सकाळी सकाळी थनथना लावलास ग? इथे कान फाटले माझे.
सायली रागाने म्हणते, तू वेळेवर तशी वागतेस म्हणून मलाच थनथना करावी लागते. तेवढ्यात पूर्ण आजी चिडून म्हणतात, अगं एवढं काय झालंय? सायली म्हणते, सांगते आजी. ती विमलाला म्हणते, विमलताई जरा कालच्या भाजीचा बाऊल आणतेस का? सगळे सायलीकडे पाहतात. विमल जाते बाऊल आणायला. त्या दरम्यान प्रिया चिडून अश्विनकडे बघते. विमल बाऊल घेऊन येते आणि सायलीला देते. सायली सगळ्यांना बाऊल दाखवून म्हणते, हे बघा, ही कालची दोडक्याची भाजी. बाबा, तुम्हाला दोडका आवडत नाही, तरी पण तुम्ही ही भाजी शिल्लक राहिल्यावर संपवता. बाबा होकार देत मान हलवतात. सायली पुढे म्हणते, आपल्या घरात ताटात वाढलेलं अन्न कोणत्याही नावाखाली शिल्लक ठेवत नाही, हो की नाही? सगळे मान हलवत हो म्हणतात.
अश्विन विचारतो, नेमका पॉइंट काय? सायली म्हणते, हाच की नावडती आहे म्हणून तुमच्या बायकोनं ही भाजी खाल्ली नाही आणि हल्ली जवळजवळ रोज तीच भाजी तशी राहते. तेव्हा प्रिया चिडून म्हणते, अरे पण ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे मला आवडत नसेल तरी मी जबरदस्तीनं खायचं का ती भाजी? तेव्हा पूर्णाजी, अर्जुन सगळेच प्रियाकडे पाहतात. प्रिया पुढे म्हणते, मला काय हवं नको ते खाण्याचं स्वातंत्र्यही नाहीये का या घरात? बाबा रागाने म्हणतात, तन्वी, या घरातला नियम आहे की ताटात वाढलेलं काहीही अन्न शिल्लक ठेवायचं नाही. प्रिया हसून म्हणते, बाबा आता हे काय नियम बियम आहेत का? जेल आहे का? सायली म्हणते, कुटुंब आहे आणि प्रत्येक कुटुंबाचं काही नियम असतात प्रिया, आणि अन्न वाया घालवायचं नाही हे सांगायला वेगळं सांगावं लागतं का? प्रिया म्हणते, एक काम कर ना सायली, हे असं बोरिंग काहीतरी ना मला वाढू नकोस, मी काही उपाशी राहणार नाही. तेव्हा अर्जुन हसून टोमणा मारतो, म्हणजे काय म्हणतेस की स्वतः बनवून खाणारेस? That's impossible. आणि तो हसतो. प्रिया चिडून अश्विनकडे पाहते. सायली म्हणते, घरात बनवलेल्या भाज्या हिला चालत नाहीत आणि मग बाहेरचं मागवून खाते. हं, बरोबर आहे का प्रिया? प्रिया हुशारीनं म्हणते, बघ काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हे तू मला सांगू नकोस. मी माझ्या पैशानं आणि माझ्या मर्जीनं ऑर्डर करून खाते, त्यामुळे तू बोलूच नकोस. तेव्हा कल्पना चिडून म्हणते, पुरे झालं, पुरे झालं आता, खाण्यापिण्यावरून वाद नको, हा विषय इथेच बंद करा आता. सायली म्हणते, हा विषय संपवायचाच आहे आई, पण त्याआधी एक गंमत करूया का? सगळे सायलीकडे बघतात, जसं की त्यांना वाटतं की ही काय करणार आहे. सायली म्हणते, हवं तर उपक्रम समजा, आपण आता सगळे मिळून आपल्या बागेत जाऊया. सगळे सायलीकडेच बघतात, जणू काय विचार करतायत की खरंच जायचंय का बागेत? प्रिया चिडून म्हणते, असं फालतू उपक्रम वगैरे मी काही करणार नाही आणि घरातलं कुणीच करणार नाही. बाबा म्हणतात, तन्वी, आम्ही काय करायचं हे तू ठरवू नकोस. तेव्हा तन्वीचं तोंड बंद होतं. पूर्णाजी विचारतात, पण नेमकं काय करायचं? सायली म्हणते, तुम्ही फक्त माझ्यासोबत बागेत या. कल्पना म्हणते, बागेत बागेत कशाला? बाबा कल्पनेकडे पाहून म्हणतात, नाही ग, मला मान्य आहे, बघूया तरी. अर्जुन बोलतो, चालेल मला पण, I mean. Sayali आनंदी होते. अश्विन म्हणतो, पण आपण सगळ्यांनी कशाला आपला वेळ वाया घालवायचा? प्रिया म्हणते, टेकच. अर्जुन अभिमानाने म्हणतो, माझी बायको कधीच वेळ वाया घालवणार नाही. ती म्हणते त्यात काहीतरी अर्थ असेलच. ती म्हणाली ना की गंमत करायची आहे म्हणून, सो let's enjoy.
अश्विन अर्जुनकडे पाहतो, स्माईल देतो आणि तोही थोडा हसतो. प्रिया कल्पनाला म्हणते, आई तू तरी काहीतरी बोल ना, ही काय मनमानी आहे हिची? कल्पना म्हणते, ह बघ, मी तर वरती जाते, मला बाकीचं बरंच काम आहे. बाबा म्हणतात, कल्पना थांब ग, कामं काय नेहमीचीच आहेत. आता सायली म्हणते तर जाऊया बागेत, चला एन्जॉय करूया. कल्पना देखील तयार होते. पूर्णा आजी म्हणते, हे मात्र अगदी खरं आहे, हल्ली आपण बागेत फिरकतच नाही. पूर्वी कसं मुलं लहान असताना गावठाणावर खेळायचे. मग सायली प्रत्येकाला एक एक पुडी देते. प्रिया पुडी घेत नाही. बाबा तिला पाहतात तेव्हा ती फक्त पुडी घेते. सगळे त्या पुड्यांकडे पाहतात. अर्जुन म्हणतो, या बिया आणि या वस्तूंनी आपण काय करणार आहोत? सायली म्हणते, सगळ्यांनी मिळून आपली बाग साफ करायची आहे आणि थोडीशी शेती पण करायची आहे. सगळे आश्चर्य आणि आनंदाने सायलीकडे पाहतात. अर्जुन हसून होकार देतो. आजचा भाग इथेच संपतो.
आता उद्याच्या भागात अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरात शिरण्याचा प्लॅन करतात. गाडीत सायली सलूनच्या गेटअपमध्ये असते. अर्जुन म्हणतो, सायली, याचा अर्धा लोकेट सापडला तरी हा आपला सगळ्यात मोठा पुरावा ठरेल. सायली साक्षीच्या खोलीत खोकल्याचं नाटक करते. साक्षी पाणी आणायला पळते. सायली पटकन लोकेटचा अर्धा भाग शोधू लागते. तिला एक नेकलेस सापडतो. एवढ्यात अर्जुनचा फोन येतो. तो म्हणतो, लवकर शोध आणि बाहेर ये. सायली म्हणते, हो, मी ते शोधती आहे. पण त्याच क्षणी साक्षी तिच्या खांद्यावर हात ठेवते. सायली घाबरून मागे वळते
आणि तिथेच साक्षीचा हात सायलीच्या खांद्यावर पडतो. सायली चमकते. मिशन अर्धवट राहण्याची भीती निर्माण होते. काय पकडली जाईल सायली? सापडेल का पेंडंटचा तो महत्वाचा भाग? आणि घरात सुरू झालेला बागेचा उपक्रम कुठल्या वळणावर नेईल सर्वांना? पहा उद्या अजून धक्कादायक वळणं, नवीन योजना आणि नात्यांमधल्या सूक्ष्म हालचालींनी भरलेला भाग, फक्त ठरलं तर मग मध्ये.